दिलेले शब्द पाळू शकलो नाही त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते. पण तुम्हाला ही ग्वाही देते की तुम्हाला इथे जेवढा बसून त्रास झाला तेवढाच त्रास मला सुद्धा तुम्हाला इथे बसवल्याचा झाला. मी रस्ताभर हेच विचार करतो की रस्ता छोटा व्हावा आणि मी लगेच तुमच्यापर्यंत पोहोचावी, कारण तुमच्यावर सुद्धा तेवढाच प्रेम कायमच मी करत आली आहे आणि करत राहीन. खरं तर आपण एखाद्या व्याधीने ग्रस्त आहोत किंवा आपल्याला त्रास आहे हा विचार न करता तुम्ही दुसऱ्यांसाठी किंवा महाराष्ट्रावर आलेल्या संकटासाठी धावून येऊन एवढं सगळं आज तुम्ही घेऊन आलात. खरं तर तुमचं मनापासून कौतुक करते आणि मी कायमच म्हणत आलोय की मी तुमची ऋणी राहीन. तुम्ही दिलेल्या प्रेमाची मी कधीही उतराई होणार नाही, कारण जेव्हा जेव्हा तुमचा कार्यक्रम असतो तेव्हा एक मागच्या वर्षी सोडला तर मी दरवर्षी तुमच्या कार्यक्रमाला येते आणि येत राहीन. तुम्हाला जो काही त्रास झाला त्याबद्दल पुन्हा एकदा क्षमा व्यक्त करते आणि थांबते. तुम्ही दिलेलं प्रेम हे कायमच तिळातिळाने वाढतच आहे, कमी होत नाही. आपण म्हणतो की वाढदिवस म्हणजे एक एक दिवस आयुष्यातला हा कमी होत असतो, परंतु आपण काय कमवलं तर दर दिवसाला दर वाढदिवशी लोकांच्या येणाऱ्या शुभेच्छा आणि वाढदिवसाची गर्दी ही जर वाढत असेल तर आपण आयुष्यामध्ये काहीतरी कमवत पुढे चाललो आहोत हे खऱ्या अर्थाने मला वाटतंय. आणि त्याचा आज मूर्तिमंत उदाहरण दिवसभरामधून राज्यभरातून मी ज्यांना ओळखत सुद्धा नाही त्यांचा आपुलकीचा पार लातूरच्या त्या कोपऱ्यापासून ताई तुझा आज वाढदिवस आहे आणि तुला खूप खूप शुभेच्छा, आम्ही तुला फॉलो करतो आणि तू चांगलं काम करतेस, हीच माझ्या कामाची पोच पावती आहे. आणि कायम मी तुमच्यासाठी लढत राहीन, झटत राहीन, तुमच्यावर कायम प्रेम करत राहीन. उमेश आणि त्याच्या सहकारीच हे सगळे माझ्या घरातले कुटुंबातील सहकारी आहेत असं मी मानते. ही तुम्ही दिलेली ही जी काही मदत आहे ही छोटी नाही आहे, ही खूप मोलाची आहे. ही ज्यांना कोणाला मिळेल त्यांचं आयुष्य सुधारेल, कारण आज महाराष्ट्रावर खूप मोठं संकट आलेलं असताना ही मदत सुद्धा त्यांच्या आयुष्यासाठी कुठेतरी खूप मोलाची ठरणार आहे. एवढंच तुम्हाला थांबते आणि तुम्ही दिलेल्या शुभेच्छांचा स्वीकार करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हार्दिक वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतोय ना आपली उत्तरोत्तर अशीच प्रगती व्हावी ना आपल्या हातून समाजकार्य घडावं ही अपेक्षा व्यक्त करून जे आम्ही दिव्यांग बांधवांना उरण तालुक्यातल्या आव्हान केलं होतं की महाराष्ट्रावर जो काय संकट ओढवलेला आहे त्याचं छोटीशी भेट, ही काय भेट नाही पण आमच्या प्रेमाचे प्रतीक म्हणून आम्ही आपल्याला सुपूर्द करतो आणि त्याचं आपण वितरण जिथे योग्य ठिकाणी असेल तिथे करावं हीच आमची अपेक्षा आहे. आणि या दिव्यांग बांधवातर्फे पुन्हा एकदा मी आपल्याला पुढील वाटचालीची शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो.
साऱ्या शुभेच्छा देत आज दिव्यांग बांधवांनी म्हणजे जो आव्हान केला उरण तालुक्यातील दिव्यांगांसाठी, उरण तालुक्यातल्या दिव्यांगांनी जो पूरग्रस्तांसाठी, कारण हा एक मेसेज आहे. आजपर्यंत दिव्यांग बांधव दिव्यांगांसाठी धावून आलेले आहेत, पण पहिल्यांदा दिव्यांग बांधव पूरग्रस्तांसाठी मदत करण्यासाठी धावून आले. आणि तो पण योगायोग असा की मला सकाळी मॅडमचा नंबर माझ्याकडे नव्हता, मी दादाकडनं मागितला, कारण मॅडमना मी खूप वेळा भेटले, कारण त्यांचं कार्य बघितलं आणि दिव्यांगांसाठी त्या आवर्जून वेळ काढून प्रत्येक वेळी येत होत्या. आणि मलाही वाटत होतं की ताईंना शुभेच्छा द्याव्या, तर मी सकाळी मेसेज केला, तर ओळखतील नाही ओळखतील पण मी मेसेज केला. पण एक छान वाटलं, ताईंनी लगेच एवढ्या सगळ्या गडबडीत असून पण thank you म्हणाल्या, कारण सहसा असं कोणी thank you ignore करतं, कोणी कोणाला बघत नाही, पण मला खूप छान वाटलं. आणि मॅडम तुम्हाला सांगायला आवडेल की आमचे दिव्यांग बांधव ऑलरेडी आर्थिक स्थिती त्यांची एवढी सधन नाहीये, कारण मी अगदी जवळून बघितलेलं आहे प्रत्येकाला, तरीही त्यातल्या त्यात मदत म्हणून हा माझा दिव्यांग बांधवांनी पूरग्रस्तांसाठी जी सहकार्याची भावना व्यक्त केली, हा महाराष्ट्रातील अगदी सदन लोकांपर्यंत हा मेसेज पोचावा की आम्ही दिव्यांग बांधव जरी हातापायाने दिव्यांग असू, म्हणजे फिजिकली दिव्यांग असू, पण आमच्या याच्यात दुसऱ्याला सहकार्याची भावना अजूनही जागी आहे. आणि आता म्हणतात की कलयुग आहे, माणुसकी कुठेतरी कमी होत आली, पण आमच्या दिव्यांग बांधवांमध्ये अजूनही माणुसकी शिल्लक आहे. आणि तुमचं प्रेम आमच्यावर असंचही राहू द्या, त्याबद्दल पुन्हा एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या खूप साऱ्या आभाळभर शुभेच्छा देत मी इथेच थांबते. धन्यवाद मॅडम.